देवगाव येथे बकरी ईद हा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी त्यांनी नमाज अदा करून. नमस्कार, मी परमेश्वर कदम. आपण पाहत आहात ransangharsh digital news media. आपण या चॅनलवरती नवीन असाल तर त्याला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन अपडेटसाठी आपण त्याला फॉलोही करा. लहानांपासून आबालवृद्धांपर्यंत एकमेकांना गळाभेट देत बकरी ईदच्या प्रत्येकजण आपापल्या परीने शुभेच्छा देत होता. यावेळी देवगाव येथील सरपंच फिरोज मुलानी, दौलत मुलानी, इलाही मुलानी, जहांगीर मुलानी, बाबासाहेब मुलानी, असलम मुलानी इत्यादी अनेक ग्रामस्थ उपस्थित होते. तसेच या नमाज पठणीच्या वेळेस बार्शीतील मौलावी हे देखील उपस्थित होते. नमाज अदा झाल्यानंतर प्रत्येकजण एकमेकांच्या गळाभेट घेत होते. याविषयी आपण थोडक्यात जाणून घेऊया. इलाही मुलांनी यांनी आपल्याशी केलेली थोडीशी बातचीत व दौलत मुलानी या दोघांनी आपल्या चॅनलवरती एक दोन मिनिटाची केलेली छोटीशी. यावेळी कितीही गरीब असला तरी तो मुस्लिम समाज बांधव हा फुल नाही फुलाची पाकळी करत कोणीही येणाऱ्या माणसांना आपल्या परीने दान करण्यात मोक्षूल होतोच. अशाच पद्धतीने देवगाव येथे मोठ्या उत्साहात बकरी ईद हा सण साजरा करण्यात आला. आपण पाहत आहात देवगाव येथील नमाज अदा झाल्यानंतर एकमेकांशी गळाभेट करताना लहानांपासून मोठ्यांपर्यंत प्रत्येकजण एकमेकांना बकरी ईदच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना देवगाव येथील मुस्लिम समाज बांधवाच्या वतीने बकरी ईद निमित्त तमाम भारतीयांना हार्दिक शुभेच्छा देण्यात आलेल्या आहेत.
मुस्लिम लोकांच्या वतीनं सगळ्या ग्रामस्थांना, गावकऱ्यांना, हिंदू मुस्लिम आमच्या सगळ्या सगळ्या सगळ्यांकडून सगळ्याला हार्दिक शुभेच्छा, हार्दिक. आज या ठिकाणी आमच्या माध्यमाला मी हे सांगी सांगू इच्छितो की आज आमचा ही कुर्बानीचा सण आहे. आज या सणाचा उद्देश असा आहे की एकत्र सगळ्यांनी येऊन नमाज पढणे, एकमेकाला भेटणे, एकमेकाला हार्दिक शुभेच्छा देणे, कुर्बानी करणे, नमाज पढणे हे आमचा उद्देश आहे. धन्यवाद.
हिंदू मुस्लिम बांधवांना बकरी ईदच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे बकरी ईद, रमजान, रमजानची ईद, मोहरम असे प्रत्येक सण जे येतात का, ती सण दरवर्षी एक सगळ्या समाजाच्या वतीनं बकरी ईदच्या, रमजानच्या, मोहरमच्या अं, हार्दिक शुभेच्छा आणि.